नमस्कार. आज आपण एक नवीन विषय घेतला आहे, खूप महत्त्वाचा आहे. सर्वप्रथम आपण बोर्डवर काय काय लिहिलं आहे ते वाचूया आणि मग त्याच्यातला एक एक विषय समजून घेऊया. काय काय म्हटलं आहे? कर्म, कार्य आणि कारण, इच्छा, वासना, समाजसेवा, शोध लावणारे, अवतारी संत सद्गुरू, कर्मातून मुक्त होणे, आत्म्याची इच्छा, जीवन, ओंकार साधना स्थित्यंतर, विकसित अवस्था. वंदनीय दादाने जन्माचे जे तीन प्रकार सांगितले ते आज आपण समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम कर्म, कार्य आणि कारण असे तीन प्रकारचे जन्म सांगितलेत. म्हणजे आपल्याला फक्त कर्मपरत्वे जन्म माहिती असतो. हे कार्य आणि कारण म्हणजे काय आपल्याला त्याचा अभ्यास नसतो किंबहुना ते ऐकलेलं नसतं. कर्मातून जन्म आहे हे आपल्याला मान्य असतं किंबहुना ते आपल्याला ऐकून माहिती असतं. परंतु कर्मपरत्वे जन्मामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत असं सांगितलं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. कुठले प्रकार आहेत दोन? तर इच्छा आणि वासना ह्या दोन प्रकारचे जन्म कर्मपरत्वेमध्ये येतात आणि त्याच्यात वासना परत्वे सर्वाधिक आहे, म्हणजे जवळजवळ 90% आहे. म्हणून जगामध्ये अशांतता आहे असं सांगितलं. बरं, ह्याच्यामध्ये फरक हा नक्की काय असतो तोही त्यांनी स्पष्ट केला आहे. इच्छापरत्वे जन्मामध्ये कर्मातून मुक्त होणे ही आत्म्याची इच्छा, म्हणजे जो जीवात्मा आहे त्याला कर्मातून मुक्त व्हायचं आहे असं जन्म घेते वेळी, म्हणजे जन्माला येण्या अगोदर ज्यावेळेला त्याच्यात अशी इच्छा निर्माण होते की आता या कर्मातून मुक्त व्हायचं आहे, ते मुक्त नाही झालो तर काय होतं, त्या मूळ चैतन्याशी म्हणजे त्या मूळ परमेश्वराशी एकरूप होता येत नाही. ह्याची जाणीव त्याला ज्यावेळेला होती त्यावेळेला तो कर्मातून मुक्त होण्याकरता इच्छापरत्वे जन्म ह्या कॅटेगरीमध्ये जन्माला येतो. मग त्यावेळेला त्याचं जीवन कसं चालतं तर सुरळीत चालतं, म्हणजे ते सरळ रेघ मारलेली आहे. परंतु सर्वाधिक असलेला जो वासना परत्वे जन्म आहे तिथं त्या जीवात्माचा, त्या आत्म्याचा काही संबंध येत नाही. वासना त्याला जन्माला यायला भाग पाडतात. आत्मा सगळीकडे आहे, आपल्याला माहिती आहे, आपण तो विषय समजून घेतोय. परंतु ह्या वासना जबरदस्तीनं देह प्राप्त करतात, जन्माला यायला भाग पाडतात. मग त्यावेळेला जीवन काय सुरळीत होतं का? कसं होणार? सारख्या समस्या. आजच्या जगाच्या अशांततेचं कारण वासना परत्वे जन्म सर्वाधिक आहे असं सांगितलं आहे. खूप समजून घेण्यासारखं आहे हे. त्यामुळे जीवनामध्ये कायम अस्वस्थता, अतृप्तता, अपेक्षा, हव्यास, मोह सगळ्या गोष्टी अशा भरून असतात. आपण काल समजून घेतलं की षडविकार जे आहेत त्याचा वापर तो आपण कसा करायचा, आपल्या अधीन षडविकार पाहिजेत, त्याच्या अधीन आपलं जीवन झालं आहे. म्हणजे किती विषय समजून घेण्यासारखं आपल्या लक्षात आलं असेल की वासना परत्वे जन्मामध्ये तीव्रता ही या वासनेचीच असती, त्या वासनात पूर्ण करण्याकरताच जन्म झालेला आहे. मग तिथं जीवन कसं होणार? समाधानी आनंदाने असणार का, सुखी असणार का? तर होऊ शकत नाही.
परंतु इच्छा परत्वेमध्ये मात्र जीवन हे सुरळीत चालतं. म्हणजे इथं मुक्तावस्था नाही आहे ह्याच्यातही, परंतु निदान सुरळीत तरी चालतं. म्हणून एक उदाहरण म्हणून एखादा मनुष्य ज्यावेळेला जातो त्यावेळेला म्हणे कपाटात ठेवलेले कपडे हे वापरायचे राहिले, ही जातानाची इच्छा. आणि दुसरा एकटा आहे तो म्हणतो माझे कपडे वाटायचे राहिले, म्हणजे कपाटात ठेवलेले कपडे ते वापरायचे राहिले आणि वाटायचे राहिले ह्याच्यामध्ये केवढा मोठा फरक आहे त्या दोन विचारांमध्ये. तो म्हणजे वाटायचं विसरला, वाटायचं म्हणजे मला नको आहे, म्हणजे तिथं कसली इच्छा आहे, तो इच्छा परत्वे जन्म झाला आणि ते वापरायचे राहिले ही वासना आहे. परंतु सद्गुरू त्याच्यातून सोडवण्याकरताच आलेले असतात. म्हणून त्यांनी ज्यावेळेला ओंकार साधना सिद्ध केली, सगळ्यात लोएस्ट प्रकारचा जन्म कुठला आहे तो वंदनीय दादाने त्याचा अभ्यास केला आणि त्याच्यातून सगळ्यांना आता सोडवायचं आहे. सोडवून कुठं न्यायचं आहे तर मूळ अवस्थेला घेऊन जायचं आहे. प्रवास खूप मोठा आहे, परंतु तो काय आहे हे आपल्याला समजावं म्हणून सांगायचा हा खटाटोप आहे. वंदनीय दादांनी सेमिनारमध्ये इतका सगळा हा विषय डिटेलमध्ये सांगितला आहे, परंतु तो शब्दरचना आणि समजून घ्यायला ते अवघड पडतं. सारखं आपण नित्यध्यास पाहिजे, सारखं आपण चिंतन मनन त्याच विषयाचं राहिलं तर आपल्याला तो हळूहळू विषय समजायला लागतो. दुसरा प्रकार आहे कार्य. मग आता कार्यपरत्वे जन्म ह्याच्यात कोण येतं, कुठल्या प्रकारची माणसं असतात, तर समाजसेवा करणारी. समाजसेवेचाच काही जणांना ध्यास असतो की गोरगरिबांची सेवा करायची आहे, रुग्णांची सेवा करायची आहे. मग रुग्णांसाठी, गरीब रुग्णांसाठी दवाखाना चालू करेन किंवा डॉक्टर होईन तो सुद्धा रुग्णांच्या मुफ्त सेवेसाठी, असे आपण लोक बघत असतो. बाबा आमट्यांसारखे, की जेणेकरून अतिशय दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या जिथं काहीच सोयी नाही आहेत अशा ठिकाणी जाऊन तिथं सेवा करायची, म्हणजे असं समाजसेवा करण्याचं उद्दिष्ट घेऊन जन्माला आलेले कार्यपरत्वे जन्मात असतात. म्हणजे तो त्यांचा ती कॅटेगरी कार्यपरत्वे आहे. आणि अजून एक म्हणजे संशोधन करणारे, जसं एडिसननी जगात सगळीकडे संध्याकाळी रात्र झाली की अंधार होतो, तर मग त्यावेळेला घरात उजेडाची सोय म्हणून त्यांनी विजेचा बल्बचा शोध लावला. तसे संशोधन करणारे, आज आपण विज्ञानाची केवढी प्रगती बघतो, पण ह्या प्रगती मग मागं जे काही वैज्ञानिक होते शोध लावणारे, त्यांच्यामध्ये स्वार्थ नाही आहे, तरी ते म्हणतात असा काहीतरी संशोधन करायचं की ते सगळ्यांना उपयोगी पडेल. मग जे असे संशोधक जेणेकरून त्यांच्या संशोधनाचा पूर्ण साऱ्या समाजाला, साऱ्या जगाला उपयोग होईल, अशा विचारपरत्वे संशोधन करणारे आणि समाजकार्य करणारे हे सगळे कार्यपरत्वे जन्म ह्या कॅटेगरीमध्ये येतात. ते खूप कमी प्रमाण आहे म्हणून बघितलं ना आपण इथं वासना परत्वे सर्वाधिक आहे, मग त्याच्यानंतर आहे इच्छा आणि त्याच्यानंतर कार्य आहे. मग आता कारण परत्वे म्हणजे कोण, तर ते सगळे अवतारी संत सद्गुरू असतात.
जे मूळ अवस्थेचं ज्ञान करून घेऊन अवतार म्हणून जन्माला येतात आणि त्यांच्या जन्माचं कारण फक्त लोकांना ज्ञानी करणं, पुढली अवस्था प्राप्त करून देणं, मुक्ती काय हे सांगणं, सारं हे विश्वब्रह्म आहे काय ह्याचं ज्ञान देण्याकरता जे जन्माला येतात ते कारण परत्वेमधून येतात. मग वंदनीय दादांनी ज्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, हे तीन प्रकारचे जन्म हे कसे आहेत, हे कोण मिळवू शकतं, मग आता सर्वसामान्य माणसाला जर का कारण परत्वे जन्मापर्यंत घेऊन जायचं असेल तर काय करावं लागेल किंवा अशी कुठली साधना, असा अभ्यास करत वंदनीय दादांनी ओंकार साधना सिद्ध केली. त्याच्याकरता त्यांच्या मागं दत्त, नाथ आणि सुफी ह्या तिन्ही परंपरा, त्यातील 21 विभूती त्यांच्या पाठीशी होत्या आणि सगळ्यांनी मिळून ओंकार साधना ही वंदनीय दादांच्या माध्यमातून सिद्ध करून दिली. ज्याचा मी उल्लेख कायम करत असतो की ओंकार साधनेमुळेच आज जे काय विषय मी थोडा सांगायचा प्रयत्न करतोय ती सद्गुरूंची कृपा आहे, ते साधनेतलं सामर्थ्य आहे. हे वंदनीय दादांनी असा विचार केला की आज ठीक आहे, आज सर्वाधिक लोक जे आहेत ते अतिशय लोएस्ट अवस्थेमध्ये जरी जन्माला आले असले तरी त्यांच्यातले जर का दोष काढले तर सर्वश्रेष्ठ मनुष्य जन्म आहे ना. पण मनुष्य जन्म सर्वश्रेष्ठ आहे ते आत्तापर्यंतच्या सगळ्या संतांनी सांगितलं आहे. मग त्याच्यातलं श्रेष्ठत्व जे आहे ते जर का जागृत केलं तर म्हणजे जीवन जे वाया चाललेलं आहे, वासना परत्वे जीवन काय वाया चाललं आहे, काही साध्य नाही, नुसता हव्यास आहे, मोह आहे. मग त्याच्यात जर का स्थित्यंतर केलं तर ते इच्छा परत्वेमध्ये करता येईल, मग काहीतरी जीवनात एक स्थिरता येईल आणि मग त्याच्यातून मग कार्य आणि मग कारण. मग त्यांनी ज्यावेळेला विचार केला की कुठल्या कुठल्या अवस्थेत आज मनुष्य अडकलेला आहे, मग त्याचा उपयोग करून घ्यायचा असेल तर त्याचा स्थित्यंतर करणं गरजेचं आहे. म्हणून त्यांनी ज्यावेळेला ते सगळे विषय आपण याच्या अगोदर एक वंदनीय दादांचे कार्य अशा नावाने एक आपण एपिसोड केलेला आहे. आज नव्याने कोणी बघत असतील तर अवश्य त्यांनी तो एपिसोड बघावा. तर त्यांनी असा विचार केला की आज पुढल्या अवस्थेला घेऊन जाण्याकरता, म्हणजे त्यांचा विचार काय होता हे थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की सर्वसामान्य मनुष्य जो जन्माला आलेला आहे म्हणजे त्याला देह प्राप्त झालेला आहे, म्हणजे निसर्गाने 100% देह व्यवस्थित देऊन पाठवलेला आहे. आता त्याचा वापर कुठे आणि कसा करायचा हे माहिती नसल्यामुळे नको असलेले विषय घेऊन जन्माला येणं ह्या प्रवृत्तीमध्ये आज तो जीव अडकलेला आहे. तर त्याच्यात जर का स्थित्यंतर केलं तर तो काहीतरी कार्य करू लागेल, म्हणजे त्याच्या माध्यमातून कार्य करता येईल. आता आपल्याला माहिती आहे की वंदनीय दादांनी ज्यावेळेला ओंकार साधना सिद्ध केली त्या साधना सिद्धतेच्या मागं सर्वप्रथम आंतरिक अवस्थेत बदल म्हणजे काय करायचा किंवा दोष काय आहेत ह्याचा अभ्यास केला आणि आधी तो अडकलाय कशा कशात, तो वंशात अडकला आहे, ऋणात अडकला आहे, कर्मात अडकला आहे, म्हणजे आपण सगळे. मग त्या सगळ्यातून, ऋणातून, त्या कर्मातून ते दोष आहेत ते जर का विभक्त केले, ते जर का विमोचित केले तर ते माध्यम कामास येईल. म्हणून त्यांनी तीन विमोचनं सिद्ध केली, वंशविमोचन, कर्मविमोचन आणि मग ऋणमोचन. म्हणजे आधी ज्या आपण वंशात जन्माला येतो त्या वंशावळीला आपण नकळतपणे जोडले जातो. आपण तो विषय ह्याच्या अगोदर एकदा घेतलेला आहे की आपण जन्माला आल्यानंतर वंशात कसे अडकतो, म्हणजे 7 पिढ्यांना नकळतपणे येऊन आपण अडकतो. विषय काय आहे इथं, आपण अशी कल्पना करूया की इच्छा परत्वे जन्म आहे, कर्मातून मुक्त व्हायचं आहे, परंतु ज्या वंशात जन्माला येतो नकळतपणे त्यांच्या ऋणात अडकल्यामुळे त्या ऋणातून मुक्त होतोपर्यंत आयुष्य संपून जातं. म्हणून वंदनीय दादांनी पहिल्यांदा वंशविमोचन केलं. म्हणजे आपण ज्या वंशात जन्माला येतोय त्या वंशातल्या लोकांच्या मुक्ततेची सोय. म्हणून ज्या वेळेला आपण ओंकार साधना करायला लागतो त्यावेळेला सर्वप्रथम वंशविमोचन हे होतं. त्याच्यानंतर कर्मविमोचन आहे. म्हणजे आपल्या गतजन्मात आपण जे काही कर्म केलेले आहे ते सगळे दोष म्हणून या देहाच्या ठिकाणी असलेले आंतरिक जे कोश आहेत, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय, ह्या पाचही कोशांमध्ये ते सगळे दोष धारण झालेले असतात. तो सूक्ष्म विषय आहे ना, तो सूक्ष्म देह आहे. त्यामुळे कर्मदेहाशी 100% एकरूप होत नाही, म्हणून जीवनात दुःख येतं. विषय समजायला थोडासा अवघड जाईल. कर्मदेहाशी 100% एकरूप झाल्याखेरीज ते संपत नाही. हा एक आपण एक स्वतंत्र एक विषय घेऊया, परंतु थोडक्यात सांगतो की कर्मदेहाशी एकरूप होऊन मग ते विसर्जित व्हावं लागतं. मग त्याच्यातल्या नंतर मग विषय म्हणजे आधी एकरूप व्हावं लागतं, तर मग त्याच्यातला विषय तो ॲक्टिव्ह होतो. मग त्याच्यातला पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल, परंतु ते तसं व्हावं लागतं. मग बऱ्याच वेळेला कसं होतं की कर्मात राजयोग आहे परंतु देहात दारिद्र्य आहे म्हटलं आहे. ह्याचा अर्थ काय, तर कर्मामध्ये काही चांगल्या गोष्टी आहेत परंतु देहामध्ये कमतरता आहे. कर्मपरत्वे जन्मामध्ये नकळतपणे ह्या कोशांमध्ये जे दोष आहेत ते कर्म 100% धारण होऊ देत नाहीत. कारण आत्मिक शक्ती आणि दैहिक शक्ती, आपण ह्याच्या अगोदर ते विषय घेतलेले आहेत, त्या दोन्हीचं संतुलन नसल्यामुळे दैहिक शक्ती अधिक आहे, आत्मिक शक्ती कमी आहे. त्यामुळे कर्मधारणाही 100% होत नाही, म्हणजेच ती थोडक्यात कमतरता आहे. त्यामुळे कर्मात असलेला तो विषय तो आपल्याला साध्य होत नाही. असे सगळे अभ्यास वंदनीय दादाने केले. जसं वंशातल्याला मुक्त करायचं आहे, कोशांमधले दोष ते शुद्ध करायचे आहेत, तर मग 100% कर्मधारणा होईल आणि मग दीक्षा धारण करायच्या. सगळ्यात महत्त्वाचा विषय, कारण दीक्षा धारण केल्याशिवाय स्थित्यंतर होणार नाही. म्हणजे कर्मपरत्वेतून कार्यपरत्वे या अवस्थेत आपण जाणार नाही. मग साधक, सिद्ध आणि साध्य असे विषय वंदनीय दादांनी सांगितले आहेत. तो सिद्ध केव्हा होईल? ज्या वेळेला त्याच्या आंतरिक अवस्थेमध्ये, म्हणजे ही जी 19 माध्यमं आहेत त्याला विकसित अवस्था प्राप्त झाल्यानंतर तो साधक सिद्ध होईल. म्हणजे मग तो कार्यपरत्वे ह्या कॅटेगरीमध्ये स्थित्यंतर होईल तसं, आणि तो काहीतरी कार्य करू लागेल. ते कार्य म्हणजे काय, आपलं हे जे दैहिक माध्यम आहे त्या माध्यमामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण विषय समजून घेतला आहे की तन्मात्र आहेत, शब्द स्पर्श रस रूप गंध, त्या तन्मात्राच्या माध्यमातून धारण केलेली साधना म्हणजे जी काही ओंकार दीक्षा जी आहे त्याच्यातली कारण दीक्षा ती प्रवाहित व्हावी आणि इतरांचं कल्याण व्हावं, म्हणजे नकळतपणे कार्यपरत्वे जन्म, म्हणजे इतरांच्या कल्याणासाठी ह्या ज्या कॅटेगरीमध्ये जे लोक जन्माला येतात त्या कॅटेगरीमध्ये नकळतपणे अतिशय लोएस्ट अवस्थेचा जरी व्यक्ती असला तरीसुद्धा त्याचं स्थित्यंतर होतो, लगेच कार्यपरत्वेमध्ये ह्याच जन्मात येऊ शकतो. आणि कार्यपरत्वेमध्ये आपलं माध्यम विकसित झाल्यामुळे नकळतपणे कार्य होऊ लागतं. म्हणून ओंकार साधना हे किती महत्त्वाची आहे हे कळावं म्हणून सांगायचा हा प्रयत्न आहे. खूप महत्त्वाची आणि विषय खूप समजून घेण्यासारखा आहे. वंदनीय दादा काय म्हणायचे, तुमचं माध्यम मला द्या, मी त्याचा कसा वापर करायचा हे गणित माझ्याकडे आहे, मी वापर करून घेईन, फक्त तुम्ही माध्यम द्या. आता माध्यम द्या म्हणजे काय, तर नित्याची ओंकार साधना करा की जेणेकरून त्या ओंकार साधनेतून इथं तरी म्हणजे वासना परत्वे जरी जन्म असला तरीसुद्धा तो इच्छा परत्वेत कन्व्हर्ट होईल आणि त्याच्यानंतर कार्यपरत्वेमध्ये स्थित्यंतर होईल. आणि मग ती गुरुकृपा, ती गुरुशक्ती जी आहे कारण दीक्षा, ती लोकांच्या कल्याणाकरता प्रवाहित व्हायला लागेल. आणि मग आहे कारण परत्वे जन्म. कारण ज्या वेळेला इथं लोकांचं कल्याण आपल्याकडून नकळतपणे आपल्या माध्यमातून व्हायला लागतं त्यावेळेला आपल्याला जी ऊर्जित अवस्था प्राप्त होती त्याच्यात मूळ चैतन्य जे आहे ते आपल्याला कळायला लागतं. आणि मूळ चैतन्य म्हणजे काय, तो आत्मा आहे. म्हणजे जो जीवात्मा म्हणून इथे जन्माला आला होता तो आत्मा ह्या अवस्थेत येतो आणि त्याला परमात्मा कोण आहे हे कळतं. म्हणजे मग पुढील जन्म काय, तर अवतारी संत सद्गुरू अशा स्वरूपातच होऊ शकतो, तेही त्या आत्म्याच्या इच्छेवर, त्या परमेश्वराच्या इच्छेवर. एवढं स्थित्यंतर फक्त ओंकार साधनेमध्ये अंतर्भूत केलेलं आहे. किती महत्त्वाचा विषय आहे हा, की एका ओंकार साधनेमुळे काय काय साध्य होतं. कारण काय होतं ना की आपण सुरुवातीला एक इग्नोरन्समध्ये अज्ञानाने जातो की जीवनात काहीतरी समस्या आहे की मग आपल्याला केंद्रावर गेल्यावर तू हळूहळू साधना सुरू कर, मग सगळ्या समस्या सुटतील. मग समस्येचं कारण इथं आहे तर जन्माच्या प्रकारामध्येच गडबड आहे. साधना करायला लागल्यानंतर हळूहळू त्याच्यात बदल व्हायला लागतात. ते असं एका दिवसात होत नाही, त्याला वेळ लागतो. कारण कोणाचं कर्म किती आहे, त्याच्यात किती मुळं खोल गेली आहे ते आपल्याला माहिती नाही. त्यामुळे आपण श्रद्धेनं समजून घेऊन साधना करायची. म्हणून समजून घेऊन याला मी नेहमी महत्त्व देतो, कारण हा जर का विषय समजला तर नकळत आपली उद्यापासून साधना व्यवस्थित व्हायला लागेल. साधना करताना दुसरीकडे लक्ष द्यायचा प्रश्नच शिल्लक राहत नाही. साधनेत मन का एकाग्र होत नाही, आपण काल विषय समजून घेतला ह्याच्या अगोदरच्या एपिसोडमध्ये. आणि तो एकाग्र करण्याकरता आपण काय करायचं, तर हा विषय जो आता समजून घेतोय आपण, तो आपल्या आंतरिक अवस्थेत होत असलेला बदल डोळ्यासमोर आणायचा की आपला जन्म अतिशय लोएस्ट आहे, वासना परत्वे आहे, कर्मपरत्वे आहे, त्याच्यात आता स्थित्यंतर होणार आहे सद्गुरूंच्या कृपेनं, साधनेच्या माध्यमातून. म्हणून आपण ओंकार नीट समजून करायचा, नामस्मरण नीट समजून करायचं.
जी साधना आपल्याला दिलेली आहे ती अतिशय आपण समजून व्यवस्थित केली तर स्थित्यंतर हे नकळत होतं. वंदनीय दादांनी काही काही खूप अवघड विषय सांगून ठेवलेले आहेत, ते एकदम वाचले की आपल्याला कळत नाहीत. त्याच्याकरता स्थित्यंतर व्हावं लागतं, म्हणजे अवस्था बदलावी लागती आणि ती अवस्था बदलती. ठराविक लोकांचीच बदलती असं नाही आहे, प्रत्येक व्यक्तीची बदलू शकते, त्या व्यक्तीवर अवलंबून आहे. म्हणून वंदनीय दादाने साधना सिद्ध केल्यानंतर सांगितलं, आता साधन सिद्ध आहे, आता त्याचा वापर कसा करायचा हे तुम्ही समजून घेऊन केलं तर 100% लाभ होणार आहे. म्हणजे आता तुमच्यावर अवलंबून ठेवलेलं आहे, सद्गुरूंच्यावर काही अवलंबून नाही. आता वंदनीय दादांनी साधना सिद्ध करून दिलेली आहे, त्याच्यात सगळे विषय अंतर्भूत आहेत, सगळी पुस्तकं अवेलेबल आहेत, सगळा तो डिटेलमध्ये विषय आहे. परंतु तो जर का समजून घेऊन आपण साधना करायला लागलो तर 100% आपल्याला हे स्थित्यंतर अनुभवता येतं. म्हणजे सद्गुरूंच्याकडून काही कमतरता नाही आहे, कमतरता आपल्याकडून असणार आहे. आपण नीट नाही केलं तर आपल्याला अनुभव येणार नाही आहे. सद्गुरू म्हणतात एका जन्मात तीनही अवस्था तुम्ही अनुभवू शकता, परंतु हे कुणावर अवलंबून आहे? तुमच्यावर. तर आज आपण खूप महत्त्वाचा एक विषय समजून घ्यायचा प्रयत्न केला, जेणेकरून आपण असेच विषय ह्याच्यापुढं घेत जाऊया. नमस्कार.